नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज मी उभा आहे कमलेश नगर या ठिकाणी आणि याच ठिकाणी जे आहे 400 परिवार या ठिकाणी राहतात आणि या एरियामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पाणी, पावसाचं पाणी जे आहे एरियामध्ये जात आहे. त्याचं एकच कारण आहे जाण्याचं की नैसर्गिक जो नाला आहे त्याचा विकास मीरा भाईंदर महानगरपालिका करण्यासाठी कुठेतरी कमी पडल्याचे दिसत आहे. नैसर्गिक नाला जो बाबळीचा भाट, गावठाण या ठिकाणी जे जंगल आहे तिथून येणारा जो पाणी आहे तो याच मार्गाने नैसर्गिक नाल्याच्या माध्यमातून जाऊन काशीमिरा मोठ्या गटाराला मिळतो. परंतु हा जो नाला आहे या ठिकाणी विकासापासून दूर राहिलेला आहे. या नाल्याचा विकास का केला नाही आणि या नाल्यावरती अन्याय मीरा भाईंदर महानगरपालिकेने का केला हाच प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. आपण पाहतात माझ्याच पाठीमागे जो नाला आहे पूर्णपणे तसाच्या तसा ओपन आहे, ज्याला कुठल्याही प्रकारचा विकास त्याचा करण्यात आलेला नाही आणि या सर्व विषयाचा हे घेऊन इथले नागरिक जे आहेत संतप्त झालेले आहेत. पाहूया इकडच्या नागरिकांच्या प्रतिक्रिया काय सांगत आहेत ते. नमस्कार, जय महाराष्ट्र. या ठिकाणी कमलेश नगरचे जे रहिवासी आहेत संतप्त झालेले आहेत, मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या विरोधात बोलत आहेत. काय प्रॉब्लेम आहे याचा, काय सांगाल?
प्रथम Maharashtra News Network आणि उदय भारत न्यूज यांना धन्यवाद बोलतो मी, कारण पाण्याने जोडलेलं प्रत्येक मीरा भाईंदर परिसरातलं जे मुद्दे असतात आपण लोकांसमोर आणायचा प्रयत्न करतात, गोरगरिबाचे प्रश्न असतात, त्यामुळे आपल्याला खूप खूप धन्यवाद बोलतो मी पंचशील सामाजिक संस्थेच्या वतीने. विषय असा आहे की हे गेले 45 वर्षापासून हे कमलेश नगर म्हणून हे घोषित झालेलं आहे आणि लोक या ठिकाणी फोकटमध्ये राहत नाही, या ठिकाणी महानगरपालिकेला कर भरतात आणि कर भरून सुद्धा जर दरवर्षी त्यांना 5-5 7-7 फूट पाण्यामध्ये जर यांना त्रास होत असेल तर आम्हाला लाज वाटते की आम्ही या मीरा भाईंदर महानगरपालिका क्षेत्रामध्ये आम्ही राहतो, आम्ही कुठल्या धारावीच्या गलीमध्ये राहत नाही आहे काय. पण या ठिकाणी जे नैसर्गिक ओढा नाला जो येतो या ठिकाणी डोंगरावरून, बाबलीची भाट आहे, कमलेश नगर आहे, पण या ठिकाणी जो नाला जातो एवढा मोठा या ठिकाणी 50 फूटचा नाला बनवलेला आहे, पण पुढे का नाही बनवलेलं आहे? आणि वेळोवेळी जर हे बनवलं असतं, वेळोवेळी हे कमलेश नगर असे काय आणखीन बरेच गावं आहेत तर हे बुडले नसते. जर महानगरपालिकेने जर व्यवस्थित हे नाले वगैरे बनवले असते तर दरवर्षी हे लहान लहान पोरं वगैरे हे उद्ध्वस्त झाले नसते, लोकांचे घर या ठिकाणी उद्ध्वस्त होत. दरवर्षी लोक पळत सुटतात, आपला जीव वाचवण्याचा यांना त्रास होतोय. तर मला निवेदन आहे मीरा भाईंदर महानगरपालिकेला तत्काळ हे जिथे जिथे नाला लॉक केलेलं आहे त्याला ओपन करण्यात यावा, अतिक्रमण त्या नाल्यावरती केलेले ते काढण्यात यावा आणि हा नाला मोठा बनवावा. RCC लवकर लवकर हे म्हणजे जेणेकरून पुढच्या वर्षी यांना त्रास होऊ नये. पुढच्या वर्षी या ठिकाणी पूर्ण हा नाला काशीमेरा ब्रिजच्या खालीपर्यंत हा RCC बनायला दिसायला पाहिजे. दुसरी विषय लोकांचा पिण्याचा जो त्रासाचा पाण्याचा आहे या ठिकाणी खरोखर त्या दिवशी मी बघितलं आणि या ठिकाणी आपले अधिकारी आहे जाधव म्हणून इंजिनियर, त्यांना सुद्धा या ठिकाणी सांगितलं, रणवीर साहेबांना सांगितलं की साहेब या ठिकाणी लोकांना पिण्याचं पाणी येत नाहीये, एकदम लोकांना परिस्थिती बेकार आहे, इकडे तिकडे मागून टँकरच्या पाठीमागे धावतात, लोकांनी घरात कनेक्शन घेतलेले आहे, 50-50 40-40 हजार रुपये कनेक्शन घेतलेले, मग त्यांना पाणी व्यवस्थित का भेटत नाहीये? हे लवकरात लवकर हे पाईपलाईन वगैरे लोकांची दुरवस्था चांगली करावा, लोकांना पिण्याचं पाणी मिळावा आणि या लोकांना दरवर्षी पाण्यापासून मुक्त करावा.
मीरा भाईंदर शहरामध्ये सर्व ठिकाणी विकास होतोय, परंतु याच नाल्यावरती का अन्याय केलाय?
मोठे मोठे शहरामध्ये विकास होतात, पण आमच्या झोपडपट्टीमध्ये गोरगरीब असतात, हे पुढेपर्यंत जात नाही म्हणून कोणी इकडे लक्ष देत नाहीत.
नैसर्गिक नाला असून त्याचा विकास केला नाही, काय सांगाल?
असे दहिसर चेकनाकापासून तर संगनाई मंदिरपर्यंत 6-7 नाले आहेत, महानगरपालिकेच्या खात्यामध्ये 6 नाले आहेत, पण बरेच काही नैसर्गिक वरून येणारे नाले लुप्त झालेले आहेत, तर त्याला परत पुनर्वासन करावा आणि जिथे जिथे त्या नाल्यावरती अतिक्रमण झालं असेल ते तत्काल तोडावा. आयुक्त साहेबांना मी विनंती करतो का डोले साहेबांनी जसं केले तसं तुम्ही करून दाखवा, फक्त नावासाठी ना करून दाखवा साहेब. जे नैसर्गिक नाले बहुतेक ठिकाणी बंद आहेत, का बंद आहे? 20-20 फूटचा नाला आहे आणि त्या ठिकाणी तोंड त्याचा 5 फूट का ठेवलेले आहे? हे आपला इंजिनियर वगैरे जे काय अधिकारी असतील, बांधकाम अधिकारी, त्यांच्याकडून पूर्ण नावं घेऊन त्याला ओपन करावं, जे काय अतिक्रमण असतील नाल्यावरती त्याला डेमोलिशन.
शहराचे जे लाडके आमदार प्रताप सरनाईक साहेब यांच्या माध्यमातून लता मंगेशकर हॉल, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, RCC road, RCC गटार हे सर्व बनवण्यात आलेलं आहे, परंतु हाच नाला त्याच्यावर अन्याय झालेला आहे. काय सांगाल आमदार प्रताप सरनाईक साहेबांना? हा सर्व विषय तुम्ही सांगणार आहात,
या ठिकाणी आमदार साहेबांना एवढं माहीत नव्हतं या ठिकाणी असं असं होतं करून, तर मी त्या दिवस गेलो होतो साहेबांना सांगायला, साहेब अधिवेशन बिझी आहेत, त्याच्यामुळे आता हे जे लोक आहेत जमा आहेत, मला लोकांनी बोलवलं शाखा प्रमुख झाल्याबद्दल, तर या ठिकाणी इकडचे जे काही अडचण आहेत लोकांची, ते अडचण मी आमदार प्रताप सरनाईक साहेबांकडे घेऊन जाणार.
त्यांच्याकडे काय विनंती करू इच्छिता या नाल्याबद्दल?
एकच विनंती आमची एक की या नाळा लवकर काम व्हायला पाहिजे आणि साफसफाई लवकर करायला पाहिजे. पण याचं लक्ष नाही आहे, कारण की गोरगरीब लोक जे राहतात इथे, इथे नाळ्याच्या वरतून पाणी येते, ते जे नाळ्यात कुठे महानगरपालिकेने काम करायचे ते तिथे करत नाहीये, लोकांना दुसऱ्याच ठिकाणी त्रास देतात. या ठिकाणी अगर काम केलं मनापासून तर हे गोरगरीब लोक रात्री एकदम फुरसतशी झोपणार.
हे टॅक्स पेड लोक आहेत सर्व, परंतु अन्याय करते महापालिका, काय सांगा?
आता गोरगरिबांना तेच त्रासच देतात, बाकी लोकांचे काही कामं होत नाहीयेत. तुम्ही बघून सकाळी एवढे लोक, भरपूर लोक जमा आहेत या ठिकाणी, लोकांचे कामं होत नाहीये.
या 400 लोकांचा ओढ्या नाल्याचा जो प्रश्न आहे, ज्याच्यामधून पाणी यांच्या घरापर्यंत पोहोचतो, जर समजा या 400 लोकांचा न्याय जर महापालिकेने न्याय केला, हा जर ओढा नाला जर बनवून नाही दिला, तर तुमची पुढील भूमिका या 400 लोकांना घेऊन काय असणार?
आम्ही सगळ्या जेवढे 400-500 लोक आहे इथे आणि बरंच बाबलीचा बाटा यांना घेऊन महानगरपालिकेच्या गेटवरती आम्ही उपोषण करणार.
गेले 2012 पासून ह्या नाल्याच्या रुंदीकरणाच्या मागे प्रत्येक अधिकारी नगरपालिकेपर्यंत एवढे मी माझे चपला घासल्यात, पण अजूनपर्यंत पालिकेतल्या एकही अधिकाऱ्याचं इथे लक्ष नाहीये. त्यांच्या दुर्लक्षामुळे आज आमच्या इथले अनेक संसार पाण्यात डुबलेले आहेत. त्यांच्या जीवनातल्या जे जीवनावश्यक वस्तू आहेत त्या गेल्यात. आणि नेमकं काय माहिती का, हा जो परिसर आहे हा डोंगर एरियाचा आहे, जंगलाचा आहे. जंगलातले इथे वन्य प्राणी सुद्धा घरापर्यंत येऊन गेलेत. पावसामध्ये तर मोठे मोठे साप आहेत, अजगर आहेत, घरामध्ये येतात आहेत. रात्री अपरात्री जर कोणाला दंश केला तर याला जबाबदार नगरपालिका, पूर्णतः नगरपालिकाच राहील. यावर्षी जर आमच्या
नाला बनवा, चांगलं करा, आम्ही ह्या नगरसेवकाकडे जा, त्या नगरसेवकाकडे जा, लक्षच नाही देत आमच्याकडे, लक्षच नाही देत आमच्याकडे, आम्ही कोणाकडे जाणार?
कोणीच देत नाही, मग आम्ही कुठे जाणार, करणार?
हा,
मग तुमचं म्हणणं काय, महापालिकेने हा नाला तुमचा
नाला बनवायला पाहिजे. लहान लहान मुलं रात्रीचे आम्हाला एक एक दोन दोन वाजता पाणी भरतं. पाणी भरल्याच्या नंतर आम्ही काय घरातलं सामान उचलणार का? पोरं सांभाळू आम्ही कुठे कुठे काय काय करू? आणि राहण्यासाठी जागा पण नाही आहे आम्हाला.
नाल्याचा प्रश्न, तुमच्या घरात पाणी येतो, काय सांगा?
आमच्या घरामध्ये तर सगळ्या टॅक्स पावत्या भिजल्या, सगळ्या कागदपत्र गेलं. काय करणार गरीब गोर लोक जाणार कुठं? मरणाचं पाणी भरतं, राशन पाणी भिजून जातं, पाण्यामध्ये वाहून जातं. एवढी बारीक लेकरं घेऊन कुठं जाणार डोंगरावनात रात्रीचं?
या ठिकाणी आपण पाहिलं सर्व महिला या ठिकाणी असलेले शाखा प्रमुख, परत या ठिकाणी परशुराम साळवे, या सर्व लोकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. या कमलेश नगरच्या नाल्यावरती जो अन्याय झालेला आहे, जो झाला नव्हता पाहिजे, त्याचा न्याय करण्यासाठी या ठिकाणी सर्वांनी आपली प्रतिक्रिया मांडलेली आहे. त्याचप्रमाणे मीरा भाईंदर शहराचे जे आमदार आहेत, आमदार प्रताप सरनाईक साहेब, कार्यसम्राट म्हणून ज्यांची ख्याती संबंध महाराष्ट्रावर प्रसिद्ध आहे, परंतु आज याच मीरा भाईंदर महानगरपालिका परिक्षेत्रामध्ये आज या 400 परिवारांना या बाथरूमच्या माध्यमातून आपल्या पाण्याच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी लागते. हा एक खंतजनक विषय या ठिकाणी मी मांडत आहे. आमदार प्रताप सरनाईक साहेबांना या व्हिडिओच्या माध्यमातून हे 400 परिवार जे आहेत विनंती करत आहेत की साहेब, तुम्ही सर्व मीरा भाईंदर शहर जे आहे RCC केलं, तुम्ही लता मंगेशकर हॉल बनवला, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी एवढा सुंदर बनवला, घोडबंदर किल्ल्याचा तुम्ही विकास केला, परंतु तुम्ही आमच्या या नाल्याच्या विषयाला का दूर ठेवलं?
असं म्हणून येथील 400 परिवारांनी आमदार प्रताप सरनाईक साहेबांना या ठिकाणी विनंती केलेली आहे की साहेब, तुम्ही आमच्या कमलेश नगरच्या 400 परिवारांना भेट देऊन आमचा जो प्रश्न आहे, नाल्याचा जो प्रश्न आहे, जो नैसर्गिक नाला आहे आणि त्याला विकासापासून कुठेतरी दूर ठेवण्यात आलेला आहे, त्या या विकासाला तुम्ही न्याय देऊन आमच्या घरामध्ये जे पाणी येतं, आमच्या घरामध्ये जे साप, विंचू असे वेगवेगळे जे सरपटणारे प्राणी येतात त्याच्यापासून आमच्या परिवाराला या ठिकाणी धोका आहे. म्हणून या ठिकाणी आमदार प्रताप सरनाईक यांना विनंती करण्यासाठी 400 परिवारांनी आज या ठिकाणी बोलून दाखवलेलं आहे की साहेब, तुम्ही या कमलेश नगरला येऊन एक भेट द्या, या ठिकाणी येऊन एक तुमचा दौरा ठेवा आणि या नाल्याचा न्याय तुमच्याशिवाय कुणी करणार नाही असं या ठिकाणी येथील 400 परिवारांनी ठामपणे सांगून आमदार प्रताप सरनाईक साहेबांना विनंती केली आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्याकरता महाराष्ट्र न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.